दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून girish mahajan यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या 24 तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टीची. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले त्याची चौकशी होत नाहीये, त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे. खोटे गुन्हे दाखल करे. आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे 2 लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत, त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा, भाजपात या, आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले. हे एक नवीन तंत्र आहे. सुधाकर बडगुजर होते आमचे, त्यांच्या कुटुंबावर मकोकाच्या कारवाया केल्या, भाजपात गेले, रफादफा. प्रत्येक माझ्या बाजूला साधन पाचपुते आहेत आमचे उपनेते, ते काम करतात नगर जिल्ह्यात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे. नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे, त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध 400 कोटीचा घोटाळा काढला. त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली, एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे 3 वाजता अटक. त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये. girish mahajan नावाचा हा जो सांड आहे हा मोकाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये. माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. या अशा प्रवृत्ती ज्या आहेत, यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या, आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना. आमच्याकडे ed, CBI सगळं पाठवून झालं खोट्या गुन्ह्यांमध्ये. आम्ही लढतो आहोत, आम्ही लढत राहू, पण तुम्हाला महाग पडेल, लक्षात घ्या. हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल. अमित साळुंकेचं काय झालं? अमित साळुंकेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे. पोलीस कारवाई करणार आहेत, गुन्हा दाखल करून अँटी करप्शन. रेव पार्ट्या कोणाच्या होतात? आमचे आमदार आणि खासदार, मी परत सांगतो, 4 खासदार आणि 15 ते 16 आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हनी ट्रॅपमुळे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे. नशेची पार्टी झाल्याशिवाय हनी ट्रॅप करता येत नाही. करेक्ट? हे सगळं भाजपने केलं आहे, हे सगळं भाजप निर्माण करतं. एकनाथराव खडसे 2 दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे, त्याची किंमत ते मोजतात, त्याचं कुटुंब मोजतात. हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे खडसेंना सांगा ना. आता म्हणले का ते? मग आता आपलं रोज चाललंय सौख्य दोघांमध्ये म्हणा, सध्या तुम्ही दोघे मिळूनच एकमेकांना माहिती देत आहेत सगळे या जे चाललंय त्याच्या. मला वाटतं हा सल्ला त्यांनी तिकडे दिला पाहिजे, खडसे साहेबांनाही द्या.
संजय राऊत असं म्हणताय की सत्ता हातात असल्याने girish mahajan मोकाट फिरताय.
ना
एक दिवस असेल की ते देवेंद्र फडणवीसांना देखील बडवतील. आपण
मोकाट सुट्टात बरं, मी कुठे मारामारी करतो रोज उठून? मी कोणाला कधी मारलं? मी काय गुंड वाटतोय त्यांना का काय वाटतंय? म्हणजे कोणाला मारलं, कोणाला ठोकलं? बाबा माझं तो काम नाही माझं ते. एखादी केस आहे का माझ्यावर कोणाला मारलं बडवलं म्हणून?
त्यांनी वापरलंय.
हा
सांड असं मोकाट सांड असं.
मोकाट, अच्छा अच्छा अच्छा, चांगलं आहे. तर ते काय बा, राऊत साहेबांची जीभ कोणी धरू शकतं का? ते कोणी धरू शकत नाही. त्यांना अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून सगळ्या आमच्या नेत्यांपासून उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आहे, इलेक्शन कमिशन आहे, त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे. म्हणजे त्या बाबतीत त्यांना सोडलेलं असं मी म्हटलं तर काही वाव होणार नाही. बरोबर आहे की नाही? मी असं काही सांडण शब्द वापरणार नाही, पण मला वाटतं त्या बाबतीत ते तसेच बोलतात मोकाट सारखे, त्यांच्यावर कोणाचं बंधन आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते म्हणतायत म्हणजे मी काय मी रोज मारामारी करतोय, कधी ऐकलं का आपण? म्हणजे हा विषय आला कुठून आज म्हणाले
हो. आता बोलले.
काय माझ्याबद्दल काय त्यांचा एवढा विशेष प्रेम आहे सध्या? ते खडसे साहेबांनी माहिती दिली असेल त्यांना.
ते असंही म्हणताय की पुढे अशी वेळ येईल की ते फडणवीसांना देखील.
आता तुम्हीच विचार करत आहे विधान, आता काय मी काय बोलू या संदर्भामध्ये? तर त्यांना म्हणा मी कोणाला बडवलं, कोणाला मारलं, कोणाशी दादागिरी केली, एखादी केस आहे, कंप्लेंट आहे का म्हणा कोणाची आतापर्यंत? मला आता 40 वर्ष झाले, मी 5 वर्ष नगराध्यक्ष होतो, सरपंच होतो गावाचा माझ्या, आणि 35 वर्ष झाले मी आमदार आहे. माझ्यावर एखादा गुन्हा आहे का, एखादी केस आहे का, कोणाला दादागिरी केली, कोणाला धमकवलं, कोणाला खंडणी घेतली, काही आहे एखादा असं गुन्हा का? ते सांगा मला, ज्यामुळे तुम्ही असं स्टेटमेंट करता. आता तुम्ही सगळे बघतात मला इतके वर्ष झाले, आणि म्हणून माझा या गोष्टींपर्यंत दुरान्वय संबंध नाहीये. ते कुठल्या अर्थाने बोललेत मला त्यांनाच विचारावं लागेल की बाबा काय झालं असं.